बाळा, मी तुला आज श्रावणबाळाची कथा सांगणार आहे. खूप जुना काळ होता. एका गावात श्रावण नावाचा एक बाळ राहत होता. तो आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. आईवडील दोघेही अंधे होते. श्रवण खूपच प्रेमळ, आज्ञाधारक आणि कष्टाळू होता. तो लहान वयातच आपल्या अंध आईवडिलांची सेवा करायचा. त्यांना जेवण द्यायचा, आंघोळ घालायचा, घरकाम करायचा. एके दिवशी आईवडिलांनी त्याला सांगितलं, बाळा, आयुष्यात एकदा तरी तीर्थयात्रा करायची इच्छा आहे, पण आम्ही अंध आहोत रे, एकटं नाही जाऊ शकत. श्रावणबाळ म्हणाला, आई बाबा, मी आहे ना, मी तुम्हाला पाठीवर घेऊन येईन. आपण तिघं मिळून तीर्थयात्रा करू. तो एक काठीवजा झोळी करून त्यामध्ये आईवडिलांना बसवून आपल्या खांद्यावर घेऊन तीर्थयात्रेला निघाला. रस्ता अगदी खडतर होता. जंगल, डोंगर, नद्या, पण श्रवणबाळ थांबला नाही. त्याच्या मनात एकच भावना होती, आईवडिलांची सेवा म्हणजेच देवसेवा. एके ठिकाणी आईवडिलांना तहान लागली. त्याने पाणी शोधायला सुरुवात केली. पाण्याचा एक तलाव सापडला. तो पाणी काढायला गेला. तिथेच RajaDashrath शिकारीसाठी आले होते. अयोध्येच्या राजा दशरथाने आवाज ऐकून वाटलं की प्राण्याचा आवाज आहे की पक्ष्यांचा, आणि त्यांनी बाण सोडला. पण बाण जाऊन श्रावणबाळाला लागला. तो जखमी झाला आणि शेवटच्या श्वासात राजा दशरथाला सांगितलं, कृपया माझ्या आईवडिलांना पाणी द्या, त्यांना माझा शेवटचा नमस्कार सांगा. राजा त्या आईवडिलांकडे गेला आणि जेव्हा त्यांनी ऐकलं की त्यांचा बाळ, तो फार दुःखी झाला. श्रवणबाळाचं प्रेम, त्याग आणि भक्ती आजही एक आदर्श मानली जाते.